नमस्कार मित्रांनो, सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. घरकुल योजना या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण अशी एक अपडेट बातमी आहे. हे अपडेट बातमी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर व्हिडिओ सुरू करूया. हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा. विकसित भारताच्या स्वप्नाकरिता सर्वांनी भरीव योगदान द्यावे, गृह व सहकार मंत्री अमित शाह. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेच्या अनुदानात 50,000 रुपयाची वाढ. मोफत विजेसाठी सौर पॅनलकरिता अनुदान देण्याचा निर्णय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्रात 20 लाख लाभार्थ्यांना एकाच वेळी घरकुल मंजुरीचे पत्र, 10 लाख लाभार्थ्यांना प्रथम प्रथम हप्त्याचे वितरण, म्हणजे पहिल्या हप्त्याचे वितरण करण्यात आले आहे. पुणे, 22 तारखेला जी पुण्यात सभा झाली त्या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्राला सर्वात जास्त घरे देण्यात आली आहे. महाराष्ट्रात 20 लाख लाभार्थ्यांना एकाच वेळी घरकुल मंजुरीचे पत्र देण्यात येत आहे. म्हणजे टोटल 20 लाख लोकांना एकाच वेळी घरकुल मंजुरीचे पत्र दिले आहे. 20 लाख कुटुंबाच्या जीवनात एकाच वेळी आनंद निर्माण करण्याचा हा क्षण अत्यंत दुर्मिळ व ऐतिहासिक आहे. येणारी दिवाळी तुमच्या नवीन घरात सुखा समाधानी साजरी करा आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारताच्या स्वप्नाकरिता आपण व आपल्या भावी पिढीने भरीव योगदान द्यावे, असे आवाहन देशाचे गृह व सहकार मंत्री अमित शाह यांनी केले. तसेच यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि या प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेच्या अनुदानात 50,000 रुपयाची वाढ, मोफत विजेसाठी सौर पॅनलकरिता अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. म्हणजे 50,000 रुपयाची अनुदानाची वाढ देण्यात आलेली आहे. ग्राम विकास व पंचायत राज विभागाच्या वतीने छत्रपती क्रीडा संकुल, महाळुंगे बालेवाडी येथे प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 अंतर्गत 20 लाख लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीचे पत्रांचे वाटप आणि 10 लाख लाभार्थ्यांना प्रथम हप्त्याचे वितरण कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. अशा प्रकारे आपण ही बातमी डिटेल पाहिली आहे आणि यामध्ये भारताला 2047पर्यंत विकसित राष्ट्र बनवण्याचे स्वप्न प्रधानमंत्री मोदी पाहत आहे.
सन 2029पर्यंत देशात 5 कोटी घरे देण्यात येणार असून यापैकी 3 कोटी 80 लाख घरे बांधून पूर्ण झाले आहेत. महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात 13,57,000 घरकुले मंजूर करण्यात आले असून दुसऱ्या टप्प्यात 20 लाख घरे देण्यात येत आहे. हे सर्व घरे वेळेत पूर्ण करण्याचे नियोजनही महाराष्ट्र शासनाने केले आहे. केंद्र शासन करत असणाऱ्या लोककल्याणकारी योजनाबद्दल बोलताना श्री अमित शहा म्हणाले, नरेंद्र मोदी यांनी 80 कोटी लोकांना प्रत्येक दरमहा 5 किलो मोफत धान्य देऊन त्यांची अन्न सुरक्षा निश्चित केली आहे. 4 कोटीहून अधिक लोकांना घरे व वीज देऊन त्यांची गृह सुरक्षा निश्चित केली आहे. 13 कोटी लोकांना शौचालय बांधून महिलांचा सन्मान दिला आहे. 36 कोटी लोकांना आयुष्यमान भारत कार्ड वितरित करून लोकांची आरोग्य सुरक्षाही निश्चित केली आहे. 1 कोटी लखपती दिदी तयार करून गरीब महिलांना सन्मानाने जीवन दिले आहे. 25 कोटी लोकांना दारिद्र्यरेषेखाली वर आणण्याचे काम केले आहे. अशा प्रकारे आपण पूर्ण डिटेल बातमी वाचलेली आहे. तर मित्रांनो.